मग आता ह्याच्यात आता तुम्ही केळी बांधून घेतली, आता बेसळ भरलाय, ह्याच्या अगोदर रिंग डोस वगैरे काय?
हो. नाही, पहिली एकच बेसळ गेली. बांधण्याचीच बेसळ.
पहिलीच बेसळ आहे, त्याच्या अगोदर रिंग डोस काहीच नाही?
हो, बांधण्याची. नाही तर गेला. काहीच नाही.
खरं सांगा बरं का.
काहीच नाही गेलं, फक्त बांधणी लवकर गेली 3 महिन्यात.
3 महिन्यात बांधणी झाली.
हो.
आता
काय झालं, प्लॉट उचलल्यामुळे ते बांधणीला लवकर आलं.
हा, त्यामुळं डायरेक्ट बेसळ टाकूनच.
आज तारीख किती आहे?
आज 15 ऑगस्ट आहे.
15 ऑगस्ट 2000 म्हणजे आम्ही तुमच्याकडे येऊन बरोबर 2 महिने झाले, बरोबर आहे का नाही?
24. 2 महिने झाले.
तर मला काय म्हणायचं आहे, आता केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला संदेश म्हणून काय सांगाल? कारण तुम्ही अशा टेम्परेचरला केळी लावली की त्यावेळेस तुटाळी खूप होत होती आणि तुमच्या तुटाळी पण झाली नाहीत आणि तुमची केळीने वय पण खाल्लं नाही.
नाही झालं तर. बरोबर आहे.
पण मला एक सांगायचं आहे बघा बरं का, वापरा बायो ऑरगॅनिक असं आहे की हा मोबाईल असू द्या 15,000चा, 1,500चा किंवा 1.5 लाखाचा, त्याला जर रेंज नसेल साहेब तर आपण हॅलो म्हणून एकामेकाला बोलू शकतो का? तसं ह्या वापरा बायो ऑरगॅनिकने काय केलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीने शेती करताय, खतं टाकताय, पण अपटेक होत्यात का?
नाही.
पीक उचलतं का? नाही. मग आता तुम्हाला रेंजमध्ये आपल्या शेतकऱ्यांना आणण्यासाठी हे वापरा बायो ऑरगॅनिक 34 कंटेन घेऊन आले. तुम्ही टाकलेल्या खतांना विघटन करणे, अपटेक करणे, उचलून देणे आणि प्लॉटचं एकदम नैसर्गिकरित्या जी वाढ झाली पाहिजे ती वाढ करून अपेक्षित उत्पादन देणे, त्याची प्रचिती ही आपल्याला पाठीमागे दिसते.
अपटेक करणं.
नमस्कार, सांगा बरं थोडक्यात,
नमस्ते. गणेश सातव, राहणार वांगी 4, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ह्या केळीची लागण तारीख किती बरं?
लागण 14 एप्रिल 2024.
14 एप्रिल 2024 म्हणजे 14/4/2000, बरोबर आहे?
24. हा.
आज तारीख किती आहे?
आज 15/6 2024.
2000 पोगा कुठं लागतोय बघा बरं,
पुढं कमी छातीला लागतोय.
आहे का नाही?
हो.
इकडं जरी आता आपण असं बघितलं तर तुम्ही म्हणता तसं म्हणजे ही एकदम ह्याच्या कडेची झाड आहे आपण पाहतोय आणि आतमध्ये बी आपण पाहणारच आहे.
हा.
ह्या प्लॉटची तुम्ही वापरण्यापूर्वी एक पूर्वावस्था काढली होती आतमधून.
हो, लहान होती म्हणजे लावले की 4-5 दिवस काढले.
हा, जिथनं काढली होती आपण तिथनं काढणार आहे. फक्त आत्ता ही का काढतोय आपण? आता ही तशी तुम्ही काढलेली पूर्वावस्था, आता ही काढतोय दुसरी अवस्था. पण ही एकदम बांधाच्या कडेला का घेतो आपण, की आपल्याला केळी येण होईपर्यंत बांधाच्या कडेने प्लॉट कसा झालाय ते धावता येतो.
बरोबर.
जर आतमध्ये उभा राहिलो तर केळी ज्यावेळेस डोक्याच्या वर जाते त्यावेळेस प्लॉटच धावता येत आणि लोकेशन पण धावता येत नाही.
व्हिडिओ निघत नाही.
तर आता गजानन सर, तुम्ही पूर्ण वाट वगैरे ही टावर आहे असं एकदम गोल एकदम व्यवस्थित फिरून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं खासियत आपल्याला एक तुमच्याकडून जाणून घ्यायची माहिती आपल्या शेतकऱ्यांसाठी, की जेणेकरून तुम्ही त्या बागासाठी बी परत दुसरा डोस घेतला आणि ह्या बागासाठी बी घेतला, तर ह्या बागा
त्या बागल म्हणजे त्या बागेतला डोस राहिलेला काय गेलता, ह्याच्या फक्त फवारणी घेतलेला, बुडातनं काय सोडलेलं नाही.
ड्रिचिंग नाही काय नाही, फक्त स्प्रे झाला
ड्रिचिंग नाही काय ना, फक्त स्प्रे 5 स्प्रे झाले ते रोवरचं 5 आणि ग्रोथरचं 5.
गुरुथरचं ड्रिचिंग नाही,
म्हणजे ह्याला एकही ड्रिचिंग किंवा नाही किंवा टेम्परेचरमुळं स्प्रे झाले तर याला.
टेम्परेचरमुळे पण स्प्रे झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्या टायमिंगला ही बाग लावली त्यावेळेस टेम्परेचर खूप होतं.
हो, टेम्परेचर होतं.
टेम्परेचरचं जी काय मर येते किंवा झाडं जळणं, मर होणं, हे काय जाणवलं वेगळेपणा?
शेत तुटाळे काय झालेलं नाही.
तुटाळी किती झाड आहेत आपली?
झालेलं नाही. हे 1650 ते.
16.5 झाड आहेत.
हो.
आणि तुटाळी काहीच झाली नाही?
तुटाळे नाही काय झाले.
मग ही तुम्हाला कशामुळे वाटतं की तुटाळी नाही झाली असं?
सिलिकॉन रोवर आणि ग्रोथर फवारणी केले.
आणि आता तुमच्या बरोबर ज्यांच्या काय बाग आहेत त्यांच्या बाग आणि तुमच्या बागात असं वेगळे तफावत?
टेम्परेचर मेंटेन झालंय. बाग उचलली आपली.
आता ज्यांचा ताग आहे त्यांच्या बागा कशा आहेत आणि तुम्ही बिगर तागाची बाग आहे आता ही.
हो, बिगर तागाची.
म्हणजे ताग नाही, मका नाही, कडवाळ नाही, काहीच नाही, फक्त रोप आणि वरण वापरा बायो ऑरगॅनिक.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. नुसती रोपं आणि वापरा बायो ऑरगॅनिक प्रोडक्ट.
बरोबर आहे का नाही?
हो, कारण आपण ताग काहीच केला ना तरी बाग काहीच तुटाळे नाही, काय नाही, काय.
नाही, तुम्ही मला तेच त्याच्यामुळेच आपण हा व्हिडिओ काढतोय का आणि कडला का काढतोय की हा आपला प्लॉट कसा जरी आता आपण कॅमेरा फिरून घेतला तरी ह्याचा पोगा असा लांबडा निघतोय.
बरोबर आहे.
आता मी एवढा हात केला एवढाच निघतोय बघा हे. म्हणजे माणूस काय म्हणतो, ईदभर असले हातभर म्हणतो, हे हातभर आहे का बघा, हाताच्या पुढे.
ह्याच्यापेक्षा जास्त आहे. बरोबर.
म्हणजे मराठी म्हणे एवढं असलं ना साहेब एवढं म्हणा तरी मार्केट चालतं.
नाही.
आपलं जेवढं आहे तेवढंच आहे, आपल्याला काय मार्केटमध्ये वाढवायचं नाही, खपाव बोलायचं नाही,
म्हणजे आपण ह्याला काय तुमच्या वापराचं काय सोडलेलं नाही ह्याला, फक्त ड्रिचिंग काहीच नाही, फक्त फवारण्या झाल्या ते.
ड्रिचिंग नाही, फक्त फवारणी झाल्या. पण 3 दिवसाच्या अंतराने अगदी 5-5 फवारणी झाल्या.
हो, फक्त रोवर, ग्रोथर आणि सिलिकॉन, बाकीचं मी दुसरं काहीच फवारलेलं नाही ह्याच्यावर.
नाही, मला काय म्हणायचं बघा, तुमच्या पद्धतीत फक्त तुम्ही स्प्रे ऍड केल्यात, तुमच्या ड्रिचिंग सगळे एकदम सेम चालू आहेत, बरोबर आहे का नाही?
स्प्रे ॲड केलं ते. हा, ड्रिचिंग झाल्यात.
आणि तुमच्यासारख्या इतर शेतकऱ्यांचे बी ड्रिचिंग त्याच आहेत आणि त्यांनी मी म्हणतो रोहर गुरथर न घेता दुसरं मार्केटमधलं काय होईना आणून फवारलंच आहे, त्यांनी काय बिगर फवारता ठेवलेलं नाही आणि आपल्यापासून जास्त फवारणी झाली असते, कारण प्लॉट प्रॉब्लेममध्ये आला की फवारण्या वाढतात, खर्च वाढतो आणि मग ती कोणाला सांगायसारखं नसतं.
बरोबर. बरोबर आहे. फवारला असेल सिलिकॉन वगैरे. नाही नाही. आपले सिलिकॉन बाहेरच्या सिलिकॉनपेक्षा जरा टक्केवारीने जास्त आहे.
तुम्हाला त्याची बी एक जाणीव झाली.
हो, कारण बाहेर मार्केटमध्ये आपल्यासारखं 100% सिलिकॉन मिळतच नाही.
हा, म्हणजे तुम्ही एक मार्केटमधलं तुम्ही ह्याच्या आधी बी वापरला असेल, पण तुम्हाला त्याची खासियत टेम्परेचरमध्ये मेळ लागला.
आणि त्याच्यामुळे आपण बाहेरचं सिलिकॉन ह्या वर्षी घेतलंच नाही, ह्या सिलिकॉन फवारलंय.
<laughs> आपलं सिलिकॉन महाग आहे पण जगापासून
असलं तरी पण भारी आहे ते.
आहे की नाही? भारी भारी ह्याला म्हणजे महत्व आहे, कारण सोनं ही महागच असतं आणि लोखंडी स्वस्तच असतं. आता मार्केटाचं असं गत होऊन बसली साहेब, तुम्हाला थोडक्यात सांगतो, सोन्याचं लोखंड बनायला लागले आणि लोखंडाचं सोनं बना नाही. आणि पहिलं असं व्हायचं, लोखंडाचं सोनं बनायचं म्हणजे परिसाचा परशवाटा व्हायचा कुठतरी, त्याचं सोनं म्हणायचं. आज सोन्यासारखी पिकणारी जमीन आज लोखंडासारखी निभार झाली.
झाली उद्ध्वस्त व्हायला लागली.
आणि आता तुमच्याकडे उलटा कार्यक्रम झालाय, लोखंडासारखी जमीन सोन्यासारखी पिकायला लागली, ही पीक सांगतंय.
मग वापरा बायो ऑरगॅनिकचा परिसासारखा परिचय होतोय का नाही?
नाही नाही, फरक आहे.
हा.
रिझल्ट चांगला आहे.
हा.
कारण फवारणी आपण दुसरी कुठलीच केलेली नाही ह्याच्यावर.
नाही नाही, आता तुम्ही ही घेतलेला अनुभव आहे ना, तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमची एक आपुलकीची आणि तळमळीची भूमिका काय असेल, तुम्हालाच का विचारतोय आणि प्लॉटवरच का विचारतोय?
रिझल्ट चांगला आहे, बाकीचं का.
विचारायला मी एखाद्या हॉटेलात विचारेन, रोडच्या कडेला विचारेन, पण आज पाठीमागं प्लॉट दावून आज आपण दोघं बोलतोय. ही कशासाठी की खासियत शेतकऱ्यांना लक्ष द्यावं.
बरोबर आहे.
मग तुम्ही तुमच्या भाषेत सांगा आपल्या शेतकऱ्यांसाठी की रिझल्ट खर्च एक्स्ट्रा होतोय असं नाही का जाणवत तुम्हाला?
रिझल्ट आहे 100% आहे याचा. खर्च पण रिझल्ट आहे ना.
रिझल्ट
आमच्या इथं 2.5 एकरात 1,500 तुटाळी झाली.
2.5 एकरात आणि आपली एक बी नाही.
1,500 तुटाळी लावली. आपल्यात एकही रोप लावला नाही आणखीन.
एक बी नाही म्हणजे रोप केवढ्याला आहे आता तुटाळ्याचा समजा लावायचं?
रोप तुटाळीला 25 रुपयाला आता.
25 रुपयाला एक रोप आहे.
हो, एक रोप 25 रुपयाला.
मग आता त्यांची 2.5 एकरात किती लावली म्हणले तुम्ही?
2.5 एकरात 1,500 रुपये लावले त्यांनी.
1,500 लावल्यात.
हो.
थोडक्यात मी गणित काढतो, 1,500 गुणवले 25 रुपये, बरोबर आहे?
हो.
37,500 रुपयाची तुटाळी गेली.
तुटाळी गेली.
2.5 एकराला आपला एवढा खर्च झाला नसता 37,000 आपला लय झाला.
मस्त आहे.
मी म्हणतो 2 महिन्याचे डोस बरं का साळुंके साहेब.
सुरुवातीला नुसतं फवारणी जर केली असतं तरी टेन्शन.
नाही नाही नाही, पाण्यातले डोस सकट सांगतो आता मी. 37,000ची तुटाळी आणि आपला 2 महिन्याचा पाण्यातला सॉईल ॲप्लिकेशनचा डोस 2.5 एकरा 2 एकराचा थोडक्यात, आणि 2 महिन्याचा स्प्रे 23,560 मध्येच भागत होता. 37,000ची ती तुटाळी गेले.
आणि त्यामुळे ते ह्याचा ते फवारण्या बंद केलं नाही ते.
नाही नाही, तुम्ही वाचला, मी एवढी गणितं का घालतोय, आपला प्रत्येक शेतकरी वाचावा.
<laughs> बरोबर आहे.
मला काय म्हणायचं का, आज आपण हे जर पुरावे दावले नाहीत आणि ह्याच्यावर एवढे पुरावे दावून बदल विश्वास शेतकऱ्यांनी नाही ठेवला तर आपण बी नाही कोणाला वाचू शकत.
कारण आम्ही रोप घेताना 28 रुपयाला एक रोप घेतलं होतं.
28ला घेतलंय म्हणजे थोडक्यात ब्लॅकनी घेतलं म्हणावं, कारण त्याचं रेग्युलर जे रेट आहे ते 15 ते 17 रुपये रेट आहे.
28ला घेतले आम्ही रोप. हा, कारण चेन मिळतच नव्हते. 8.75 आहे पण ते मिळत नव्हते त्या टायमाला.
हा, थोडं बरोबर आहे.
आम्ही 28नी बुकिंग आहे आमची.
आता ह्या टेम्परेचरला लावलेली केळी त्याला रेट चांगले सापडतात, म्हणून तुम्ही जे धाडस केलं ते बरोबर योग्य केलेलं आहे.
हो,
फक्त टेम्परेचरमध्ये केळी साधली नाही आणि आपली साधली, इतरांची साधली नाही आपली साधली.
साधले.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे.
हो.
तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिककडून गजानन साळुंके करमाळा यांच्याकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्ते. गणेश सातव, राहणार वांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती 15 जून 2024ला.
हो,
त्याच्या अगोदरपासून तुम्ही हे वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन ह्या प्लॉटला वापरत होते आणि तुम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की इतरांच्या प्लॉटमध्ये खूप तुटाळी झाली आणि आपल्या प्लॉटमध्ये तुटाळी झाली नाहीत आणि प्लॉट एकदम आपला सुंदर होता.
बरोबर. नव्हते.
अगदी तिथपर्यंत तुम्ही स्प्रे घेतले होते आणि तिथनं पुढे तुम्ही आपले वापरा बायो ऑरगॅनिकचे 2 डोस वापरले, बरोबर आहे?
हो, बरोबर. हो. हो.
तर मग मला काय म्हणायचे बघा, ज्यावेळेस आपण व्हिडिओ काढला त्याच्या अगोदर पासून तुम्ही वापरताय. किती तारीख आहे आपली लागण तारीख?
लागण 14 एप्रिलचे.
14 एप्रिल 2024. आजची तारीख काय?
24. आज 15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट
24.
2024च.
हो.
तर आपण त्यावेळेस ह्या प्लॉटचं तुम्ही आणि गजानन साहेब असा काहीतरी पोगा धरला होता का, मला वाटतं पोग्याचा असं पाल्याला हात लावून 1-2 फोटो काढलेले आहेत इकडून, ही मध्ये सब लाईन वगैरे आहे.
हो.
आणि आज पण आपण त्याच ठिकाणी तसं उभं राहिलो. आता पहिलं आतमध्ये उभं राहिलो होतो, आता थोडंसं बाहेर उभं राहिलो गुराळ साहेब, कारण आपण ते व्हिडिओ बघितला. आता आज जर उभं राहिलो आपण सगळी तर आपण दिसणारच नाही, म्हणून आपण एकदम हा.
फ्रंटला उभा.
आणि लोकेशनसाठी थोडंसं फिरून घ्या, ह्या साईडला वाट आहे पलीकड, आणि तसंच पाठीमागचं जे काही लोकेशन असेल आणि तसंच कॅमेरा दमा आणि जर इकडे फिरून घेतला तर कॅमेऱ्याच्या उजव्या साईडला मोठं टावर आहे.
टावर.
तर आत्तापर्यंत ह्या प्लॉटवरती स्प्रे किती झाले आपले?
स्प्रे 9-10 स्प्रे झालेत.
9 ते 10 स्प्रे झाले.
हो.
रोहवर आणि सिलिकॉन, त्याच्यानंतर गुरुथर, असे आलटून पालटून.
सिलिकॉन, ग्रोथर,
आता ह्याच्यासाठी आपलं जे आपण सॉईल ॲप्लिकेशन म्हणतो ती किती वेळा सोडलंय?
दोन ते 2 डोस झाले त्याच्यात.
मग आता ह्याच्यात आता तुम्ही केळी बांधून घेतली, आता बेसळ भरलाय, ह्याच्या अगोदर रिंग डोस वगैरे काय?
हो. नाही, पहिली एकच बेसळ गेली. बांधण्याचीच बेसळ.
पहिलीच बेसळ आहे, त्याच्या अगोदर रिंग डोस काहीच नाही?
हो, बांधण्याची. नाही तर गेला. काहीच नाही.
खरं सांगा बरं का,
काहीच नाही गेलं. फक्त बांधणी लवकर गेली 3 महिन्यात.
3 महिन्यात बांधणी झाली.
हो.
आता
काय झालं, प्लॉट उचलल्यामुळे ते बांधणीला लवकर आलं.
हा, त्यामुळं डायरेक्ट बेसळ टाकूनच.
आज तारीख किती आहे?
आज 15 ऑगस्ट आहे.
15 ऑगस्ट 2000, जे आम्ही तुमच्याकडे येऊन बरोबर 2 महिने झाले, बरोबर आहे का नाही?
24. 2 महिने झाले.
तर मला काय म्हणायचं आहे, आता केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला संदेश म्हणून काय सांगाल? कारण तुम्ही अशा टेम्परेचरला केळी लावली की त्यावेळेस तुटाळी खूप होत होती आणि तुमच्या तुटाळी पण झाली नाहीत आणि तुमची केळीने वय पण खाल्लं नाही.
नाही झालं तर. बरोबर आहे.
आता हे शेजारी तुमचे किती नाही म्हणलं तरी जवळपास तुम्ही त्यांच्याच रोडने आपल्या गोठाळा सरांचे. आता तुम्ही आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ज्यावेळेस ह्यांच्याकडे मी आलतो पहिल्यांदा, त्याच्या आधीपासून वापरते तो पार्टी वेगळा, त्यावेळेस तुमच्याकडे संध्याकाळी आलतो त्याच दिवशी 15 ऑगस्टला. तर तुम्ही हे पहिल्यापासून वापरलं नाही, तर तुमच्यात आणि ह्यांच्यात असं व्हेरिएशन काय जाणवतं एक वेगळं?
बदल जाणवतोय दोन्ही पिकामध्ये.
तुमच्यात काय होतं अगोदर, मी यायच्या अगोदर?
उंचीला कमी होती, टेम्परेचरमुळे सहन होत नव्हतं त्यांना, खाली वर बळी गेले.
खालीवर झालं आणि ह्यांचं टेम्परेचरला बळी गेलं नाही,
आपण सुरुवात लावल्यापासून वापरलं ना आपण, आणि
आहे का नाही?
साहेब, तुम्ही बांधल्यापासून तर रोप स्प्रे द्यायला सुरुवात केली.
लावल्यापासून 2 महिन्यांनी तुम्ही त्यांना दिलंय.
तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल सातव साहेब?
उन्हाळ्यातली बाग असल्यामुळे तुटाळी झाली नाही आपली स्प्रेमुळं, आणि उंचीला पण वाढली चांगली.
मग मला काय म्हणायचं, तुम्हाला जो हे रिझल्ट मिळालेला आहे वापरा बायो ऑरगॅनिकचा, तर तुम्ही हिथनं पुढं कंटिन्यू करणार आहेत का थांबायचं आहे आपल्याला?
कंटिन्यू करणार आहे.
आता आपण तिकडच्या बागाला सुद्धा वापरले 4 नंबर.
हो, वापरले.
बरोबर आहे का नाही? त्याची निस्वन पूर्ण
एक महिना ते हार्वेस्टिंग चालू होती त्याची.
होईल, आपल्याला जायचं त्या प्लॉटला पण. पण तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा एक अनुभवाचा सल्ला म्हणावा लागेल, आता तुम्ही काय सांगू शकाल?
रिझल्ट चांगला आहे औषधाचा काय.
रिझल्ट चांगले, मग औषध महाग आहेत कसं असते?
मग रिझल्ट चांगला असल्यामुळे महाग असलं तरी काय अडचण नाही.
होतच नाही काय, बरोबर आहे का नाही? कारण मार्केटमधलं काही जरी आणायचं म्हटलं तर स्वस्त बी काय राहिलं नाही. आणि जसं मला काय म्हणायचं, आता यांच्या खिशात मोबाईल आहे, हे केवढ्याच आहे? 15,000. हळूच सांगितलं, सांगू द्या. आता ही 1,500च्या मोबाईलमधनं बी हळू हॅलो म्हणले आवाज येतो का नाही?
बरोबर.
म्हणजे मी काय रग लागायसारखं बोलत नाही, पण जी चालू परिस्थितीवरती का बोलणं गरजेचं आहे. 1,500च्या फोनवरून हॅलो म्हणले आवाज येतो, पण आपण 15,000, 20,000, अगदी 1.5 लाख, 2 लाखापर्यंत आपण मोबाईल घेतो. बरं, तो बी मोबाईल तीच काम करतो आणि 1,500चा मोबाईल हॅलो म्हणल्यावर ऐकायचे येतं. मग इतक्या महागाचा का घेतो? हवस आहे म्हणून घेतो का काम आहे म्हणून घेतो? काहीच काम नाही त्यात, उलट ती व्यस्त होते.
हवस झालाय.
व्यस्त होतो, युट्यूब फेसबुकला गेला की माणूस.
बरोबर.
काम धंदा सगळं राहतात, त्यांनी उलट येडं लावल्यात आपल्याला बारीक विचार केल्यावर. बरोबर आहे का नाही? वेळ वाया जातोय तिथं.
फायदा बी आहे.
फायदा काय तो फायदा तिथं माणूस वेळ वाया जायला लागलाय. काम करणाऱ्याच्या फायद्याचा आहे का मला सांगा तुम्ही?
नाहीच की.
हॅलो म्हणाय पुरतं चिकार झाला ना, कुठं काय आलो गेलो बाद झालं. आज ते हातात घेतलं आणि त्यांनी कुणी बी युट्यूब उघडू द्या, फेसबुक उघडून द्या, लागला ना आधी वेळ किती गेला, कसा गेला काय नाही, परत घरच्यांनी चिडायचं, मला का अजून मोबाईलमध्येच बघतोय का? पण मला एक सांगायचंय बघा बरं का, वापरा बायो ऑरगॅनिक असं आहे की हा मोबाईल असू द्या 15,000चा, 1,500चा किंवा 1.5 लाखाचा, त्याला जर रेंज नसेल साहेब तर आपण हॅलो म्हणून एकामेकाला बोलू शकतो का? तसं ह्या वापरा बायो ऑरगॅनिकने काय केलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीने शेती करताय, खतं टाकताय, पण अपटेक होत्यात का?
नाही.
पीक उचलतं का? नाही. मग आता तुम्हाला रेंजमध्ये आपल्या शेतकऱ्यांना आणण्यासाठी हे वापरा बायो ऑरगॅनिक 34 कंटेन घेऊन आले. तुम्ही टाकलेल्या खतांना विघटन करणे, अपटेक करणे, उचलून देणे आणि प्लॉटचं एकदम नैसर्गिकरित्या जी वाढ झाली पाहिजे ती वाढ करून अपेक्षित उत्पादन देणे, त्याची प्रचिती ही आपल्याला पाठीमागे दिसते.
अपटेक
तर हा प्लॉट पाहण्यासाठी जे काय आमचे वापरा बायो ऑरगॅनिकचे सहकारी आलेले आहेत, तर त्यांची तुम्हाला थोडीशी आज ओळख करून देतो. आपले आनंदराव मेंगडे सर आलेत इंदापूरवरून.
नमस्ते सर.
गजानन सर तुमचे वर्गमित्र आहेत, यांनीच आपले पहिले व्हिडिओ काढला होता.
हो. नमस्ते.
घोगरे सर कुर्टीचे आहेत.
नमस्ते.
तसेच टेंभुर्णीवरून समाधान भगत सर आलेत.
नमस्ते सर.
त्यांना तुम्ही 2-4 वेळा कॉल केले, कारण तुम्हाला असं वाटायचं काय खरंय काय कुठं मीर साहेबाला लावतोय फोन, पण किमतीत काय फरक पडतोय का, अजून काय स्वस्त होईल का, बरंच काय काय मनात शंका होत्या.
हो, अगोदर.
आणि तुमच्या पलीकडून जे उभं राहिलेले आहेत ते आपले बारामतीचे विश्वास कोकणे सर.
नमस्ते.
आणि तुमच्या पलीकडून जे तिघ जण आहेत हे तुमचे शेजारी आहेत, तसेच आपले गुठाळ साहेब बी शेजारी आहेत.
शेजारी. हो.
तर तुम्ही जसं गल्लं तसं माहिती दिली केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक सर्व सहकाऱ्यांकडून आणि तुमच्या शेजारी उभं राहिलेल्या सर्व शेजाऱ्यांकडून तुमचं मनापासून खूप खूप.